पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळस सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो, जो जो रे जो जो कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो जो रे जो जो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळे गोरस रंग जसा झळकतो आशाचा भिंग जो बाळा जो जो रे जो जो जसा झळकतो आर्षाचा भिंग जो बाळा जो जो तिसऱ्या जो जो। दिवशी आनंद मोठा सीता सावित्री उठा खारीक खोबर साकर वाटा जो बाळा जो जो, जो, जो। खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो, रे जो, जो। चवथ्या दिवशी बोलली बाळी अणुसा येणं वाजवली टाळी कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो, जो रे जो जो कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो, जो, जो।, जो, जो, जो रे जो जो पाचव्या दिवशी सटवायचा वेडा लिंबू नारळ देवीला फोडा तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो रे जो जो चांबा बाळाची दृष्टग जो बाळा जो जो, जो जो सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घालते वारा चला यशोदा पुल्या घरा जो बाळा जोजो रे जो जो चला यशोदा पुल्या घरा जो बाळा जोजो जो, जो, रे जो। सातव्या दिवशी साठवीचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो बाळा जो जो रे जो जो यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो बाळाजो जो रे जो जो आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलल्या गवळ तीनशे साठ श्रीकृष्णाची पाहते वाटा जो बाळा जो जो रे जो जो श्रीकृष्णाची पाहतात वाटा जो बाळा जो जो रे जो जो नवव्या दिवशी नवतीचा बंद तान्या बाळाने घेतला छंद वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो रे जो जो वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो रे जो जो दहाव्या दिवशी भागेची रात तेतीस कोटी देव मिळून येते उतरून टाकती मानिक मोती जो बाळा जो जो रे जो जो उतरून टाकती मानिक मोती जो बाळा जो जो रे जो जो अकराव्या दिवशी नारद बोले देवा तुम्ही हो किती झोपले मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रे जो जो मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रे जो जो बाराव्या दिवशी बाराचं नारी पाळना बांधिला यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो जो त्याला लावली रेशमी दोरी जो, जो जो रे जो जो तेराव्या दिवशी बोलली बाळी श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी गवळणी संगे लावी तो खळी जो बाळाजोजो रे जो जो गवळणी संगे लावी तो खळी जो बाळाजोजो जो रे जो जो चौदाव्या दिवशी तो वागजती शंकर पार्वती नंदीवर येती बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो दिजो जो जो बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो दिजो जो जो पंधराव्या दिवशी नवत वाजे श्रीकृष्णावरती घातला साज यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो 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 यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो जो सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळना गाईला जो बाळा जो जो रे जो जो श्रीकृष्णाचा पाळना गाईला जो बाळा जो जो रे जो जो सोळाव्या दिवशी सोहळा गेला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळना गायला जो बाळा जो जो रे जो जो श्रीकृष्णाचा पाळना गायला जो बाळा जो जो रे जो अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा तसेच आईपण आणि बायपण भारी देवा या माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद